सार्वजनिक बांधकाम विभागाकडून 2.5 कोटी रुपये खर्च करून कुडाळ रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरण करण्यात आलं. यावेळी सत्ताधाऱ्यांनी अद्ययावत असं रेल्वे स्थानक उभारल्याचा गाजावाजा करून त्याचं उद्घाटन केलं. मात्र एका महिन्यात या नवीन सुशोभीकरण केलेल्या रेल्वे स्थानकाच्या कामाला सध्या सुरू असलेल्या पावसात मोठ्या प्रमाणात गळती लागली आहे. भाजप सरकार, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांनी जिल्ह्यातील प्रत्येक कामात भ्रष्टाचार केला असून तो आता उघड होत असल्याचा आरोप आज युवासेना जिल्हा प्रमुख मंदार शिरसाट, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी यांच्या नेतृत्वाखाली युवासेना पदाधिकाऱ्यांनी कुडाळ रेल्वे स्थानकावर आंदोलन केलं. तसंच गळती लागलेल्या ठिकाणी प्लास्टिक कापड बांधून सरकारचा जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी शिंदे फडणवीस सरकार हाय हाय, भ्रष्टाचारी सरकारचा निषेध असो, भ्रष्टाचारी सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय अशा घोषणा देऊन युवा सेनेनं तीव्र संताप व्यक्त केलाय.
या सरकारचं करायचं काय? शिंदे सरकार, शिंदे सरकार.
अरे गळका भारत योजनेचा, गळका भारत योजनेचा. अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे या भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे आवाज कुणाचा?
पालकमंत्री.
निश्चितच गेल्या वर्षात शिंदे फडणवीस सरकारच्या माध्यमातून जी भ्रष्टाचारयुक्त कामं झाली, आता हे काम पाहायला गेलं तर साधारण 2.5 कोटीपेक्षा जास्त खर्चून हे काम उभं करण्यात आलं आणि ह्याला एक महिना पूर्ण होत नाही तोपर्यंत याला गळती लागली. तर युवा सेनेच्या माध्यमातून हे आम्ही आंदोलन केलं आहे आणि या भ्रष्टाचारी सरकारला ही ताडपत्री आम्ही भेट देत आहोत. आणि आताच बघितलं तर गेल्या एक महिन्यापूर्वी शिवाजी महाराजांचा, आमचं दैवत असलेला शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण या ठिकाणी पडला. ते सुद्धा एक या शासनाचं एक म्हणजे भ्रष्टाचारातून उभा केलेलं एक काम होतं. त्याचप्रकारे हे काम आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारची जर कामं झाली तर त्या ठिकाणी युवासेना सडेतोड उत्तर देईल.